सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती असेल किंवा सेंट्रल डिफेन्स असेल किंवा स्टेट डिफेन्स असेल किंवा मुंबई पोलीसची जी अपकमिंग जी काही मेडिकल टेस्ट होणार आहे, जी की पेंडिंग आहे, त्याच्यावरती व्हिडिओ बनवा सर, मार्गदर्शन करा प्लीज, की कळत नाही की मेडिकल पॉईंट किती असतात, खरं त्याच्यामधून डिस्क्वालिफाय केलं जातं का, काही ठराविक मुद्दे आहेत त्याच्यामधून मुलांना भीती वाटत आहे, जे किरकोळ मुद्दे सुद्धा असतात आणि मुलांना भीती वाटते. जसं की आपण डॉक्युमेंटला आपण मदत केलेली होती महाराष्ट्र पोलीस भरती असेल किंवा मुंबई पोलीस जे रिसेंटली झालेली होती ती 3 तारखेपासून. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा डिफेन्स, सेंट्रल डिफेन्स असू दे, ह्या दोघांमध्ये काय फरक असतो मेडिकल टेस्टमध्ये, की जेणेकरून तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या समजायला पाहिजेत. कारण की गेले 16 वर्ष झालं जास्त करून स्टेट डिफेन्सपेक्षा सेंट्रल डिफेन्सला जिथं अवघड अवघड कंडिशन असताना, जे तुम्हाला माहित आहे की सेंट्रल डिफेन्समध्ये मग आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी असतील, शासकीय असतील, निमशासकीय दल असतील, अशा ठिकाणी जे मेडिकल होतं त्याच्यामध्ये किती स्ट्रिक्टली असते, काय असते वगैरे वगैरे. तर त्याच्यापेक्षा महाराष्ट्र पोलीस भरती जर कम्पॅरिझन केलं तर इझी आणि एवढं हार्ड नसते, लक्षात ठेवायचं. सो तुमच्या मनामध्ये जी भीती आहे की सर असं आहे, सर तसं आहे आणि मला डिस्क्वालिफाय करतील का वगैरे, आज एकच व्हिडिओ बघायचा, परत कोणताही व्हिडिओ बघायची गरज नाही, हे मात्र चॅलेंज देतो. सो सेंट्रलला जे जे मेडिकल पॉईंट दिलेले होते, तिथं रिमेडिकल पॉईंट दिले होते, त्या मुलांना फिट करून दाखवलेले गेले 16 वर्षामध्ये. अक्षरशः काही लोकांनी सांगितलेलं होतं की होणार नाही सर, ह्याचा विषय सोडून द्या सर, ह्या मुलग्याचं होणार नाही, त्या मुलग्याला फिट करून दाखवले. माझ्यासाठी काही वेळा मला वाकडं सुद्धा जायला लागलेलं आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं, जे होत नाही ते करून दाखवण्यात मजा असते आणि त्याला गुरु म्हणतात, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचं आहे की मुंबई पोलीसला जे काही अपकमिंग मेडिकल आहे ते मेडिकल पॉईंट कशा पद्धतीने असतील, जवळ 30 ते 32 33 पॉईंट मी आता काढलेले आहेत, जेणेकरून तुमच्या मनामध्ये छोटे छोटे विचार असतात की त्याच्यातून सर डिस्क्वालिफाय करतील का, एकदम लहान लहान सुद्धा पॉईंट घेतलेले की जेणेकरून तुम्हाला भीती गायब करायची आपल्याला. समजलं गोष्ट. त्याच पद्धतीने अतिशय महत्वाचं की मेडिकल कसं होईल, कधी होणार, त्याच पद्धतीनं मग त्याच्यामध्ये पॉईंट्स किती आहेत, अपात्र करतात काय, याच्यावरती आपण संपूर्ण बघणार आहोत. पहिला आपण घेऊयात की मेडिकल कुठल्या तारखेपासून होईल किंवा किती तारखेला होईल अंदाजित, आणि त्यानंतर मग किती मेडिकल पॉईंट असतात आणि मग मेडिकल पॉईंटमधून अपात्र करतात का हा एक विषय, रिमेडिकल देतात का हा एक विषय, आणि फायनली मेडिकल कसं होतं आणि सेंट्रल डिफेन्स आणि स्टेट डिफेन्स याच्यातील मेडिकल पॉईंटमधला फरक कशा पद्धतीने असतो हे तुम्हाला मला सांगायचं आहे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनल आपल्या हक्काच्या या सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच ऑथेंटिक इन्फॉर्मेशन जे की अनुभवातील असेल ते तुमच्यापर्यंत शेअर करायला आपल्याला सुद्धा मजा येईल. सो अशा पद्धतीनं पहिला आपण मेडिकल कधी होणार हे बघूयात. आता रिसेंटली डॉक्युमेंट चेकिंग झालेत, काही मुलांचे डॉक्युमेंट पेंडिंग ठेवलेले आहेत, त्याच्यावरती क्रॉस चेकिंग चालू आहे आणि त्यांना मुलांना मेल किंवा मेसेजद्वारे देणार आहेत की तुमचं असं असं डॉक्युमेंट चेकिंग झालेलं आहे. सो अशा असं परत त्यांना एकदा बोलवलेलं आहेत. सो ते बोलवल्यानंतर त्यांचं मग पुढचे जे स्टेप्स आहेत ती ती फॉलो करते, लक्षात ठेवायचं. पण आता ज्यांचं डॉक्युमेंट पॉज केलेलं आहे किंवा पेंडिंग ठेवलेलं आहे ते क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू आहे, येणाऱ्या काही दिवसामध्ये हे सुद्धा होऊन जाईल. आणि थोडक्यामध्ये मेडिकल कधी होईल सर, तर मेडिकल हे पुढच्या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये, सॉरी आठवड्यामध्ये नाही, पुढच्या महिन्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये तुमचं मेडिकल होऊन जाणार, याची नोंद घ्यायची आहे. आता हा झाला पूर्ण विषय की मेडिकल कधी होणार सर. आता मेडिकल पॉईंट कोणते हा एक विषय आहे. बघा, पहिला मेडिकल पॉईंट म्हणजे विद्यार्थ्यांना भीती वाटते की फक्त महाराष्ट्र पोलीस भरती किंवा मुंबई पोलीससाठी रिलेटेड बोलतोय मी, सेंट्रलचं इथे काही बोलत नाही, लक्षात ठेवा. तर नॉकनी आहे सर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुडघ्याला गुडघे चिकटलेले असतात पूर्ण. सो ते का प्रॉब्लेम येतात, आपलं उठणं असेल, आपलं बसणं असेल, आपलं जीवनमान असेल, ह्याच्यावरती हे सगळे पॉईंट डिपेंडिंग असेल, लक्षात ठेवायचं. आपण लहान वयापासून आपल्याकडे कोणी लक्ष दिलेलं नसते आणि आपण आपल्या बॉडीकडे लक्ष दिलेलं नसतं. सो एवढी फास्ट आपली जीवनशैली झाली की नॉकनी म्हणजे काय हे ज्यावेळी आपण भरती देतो त्यावेळी आपल्याला माहीत असते, त्यावेळी आपल्याला माहीत होतं, तोपर्यंत माहीत नसतं. आणि नॉकनीचे डिसएडव्हान्टेज किंवा त्याचे जे तोटे आहेत ते कशा पद्धतीने असतात त्याच्यावरती आता काही मी बोलत नाही. आता एवढे जे पॉईंट आहेत ह्या पॉईंटवरती सगळ्या पॉईंटवरती बोलू शकतो की त्याच्यामुळं शरीराला काय प्रॉब्लेम होतो, बॉडीवरती काय इफेक्ट होतात सायंटिफिक, ते पण सांगू शकतो, पण आता वेळ नाहीये. तर नॉकनी जो प्रॉब्लेम आहे तर तो नॉकनी प्रॉब्लेम चालेल का मुंबई पोलीसला किंवा महाराष्ट्र पोलीसला? तर नॉकनी प्रॉब्लेम चालून जाईल, काय प्रॉब्लेम नाही. आतापासून तुम्ही ठराविक वर्कआउट जरी केला तर सुद्धा काही प्रमाणात तुमचा नॉकनी कमी होऊ शकतो. त्यासाठी स्टँडर्ड कोच असावा लागतो सोबत. पहिला विषय झाला नॉकनीचा. दुसरा विषय सर फ्लॅट फूट आहे मला. फ्लॅट फूटचा एक विषय म्हणजे पायाचे तळवे असतात ते पूर्ण जमिनीला टच झालेलं असतात. सो अशा पद्धतीनं जे आर्च असते ते आर्च कमी असते. हा फ्लॅटफूटचा जो विषय आहे तो इंडियन लेडीज जे आहे त्यांच्यामध्ये जास्त असं लक्षात ठेवायचं, कारण की त्यांचं खाणे असेल, राहणीमान असेल, उठणं बसणं असेल, याच्यावरती ह्या डिपेंडिंग असेल लक्षात ठेवायचं. सो इंडियन कल्चर जे आहे ते इंडियन कल्चरमुळं हे जे फ्लॅटफूट आहे ते लेडीजमध्ये जास्त प्रमाणात असतात. सो फ्लॅटफूट जो प्रॉब्लेम आहे तो सर चालेल का? तर चालून जाईल, काय प्रॉब्लेम येणार नाही. नॉकनी असेल तरी पण चालेल, फ्लॅटफूट असेल तरी पण चालेल. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला हे चालत नाही, डिस्क्वालिफाय करून टाकतात. आणि इकडं महाराष्ट्र पोलीस भरती किंबहुना मुंबई पोलीसमध्ये भरतीमध्ये अजिबात प्रॉब्लेम येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. आणि हे प्रॉब्लेम जास्त करून मुलींमध्ये असं लक्षात ठेवायचं, म्हणजे उभा राहिली की पूर्ण पायाचं वेट ह्या इनसाइडला पडते, इनसाइडला पडले की आर्च सुद्धा त्याच्यामध्ये जमिनीला टेकली जाते, त्याला फ्लॅटफूट म्हणतात. तुम्ही वापरत असलेले चप्पल, तुम्ही वापरत असलेले सँडल्स, तुम्ही वापरत असलेले शूज, ह्याच्यावरती ह्या गोष्टी डिपेंडिंग असतात लक्षात ठेवायचं. काही मुलं काही मुली ह्या फ्लॅट चप्पल वापरायला चालू करतात, फ्लॅट शूज वापरायला चालू करतात, त्याच्यामुळे हे सगळे मोठे प्रॉब्लेम येतात की आर्चला सपोर्टच नाही भेटत. त्यासाठी एक प्रॉपर शूज जे असतात ते वापरावे लागतात, लक्षात ठेवायचं. आता जर फ्लॅट फूट सुद्धा घालावायचे असेल त्यासाठी स्टँडर्ड कोच सोबत असावा लागतो. आपण 15-15 20-20 दिवसात 25-25 दिवसामध्ये हे फ्लॅट फूट आणि नॉकनी घालवलेले आहेत, लक्षात ठेवायचं सेंट्रल डिफेन्सला. त्यासाठी प्रॉपर इन्फॉर्मेशन असणारा माणूस सोबत असावा लागतो. तिसरा विषय आहे पायात रॉड आहे. सर माझ्या पायात रॉड आहेत, माझ्या हातात रॉड आहेत, डिस्क्वालिफाय करतील का? अजिबात टेन्शन घेऊ नका. पायात रॉड, हातात रॉड काय ते फाडून बघणार नाही, तेवढा वेळही नाही त्यांच्याकडे. आणि एवढ्या सगळ्या मुलांचं मेडिकल करायचं आहे, एवढं काही 1-2 दिवसामध्येची गोष्ट नाही, लक्षात ठेवा. पटकन हे मेडिकल करून लवकर लवकर मुलांना जॉईनिंग घेऊन ट्रेनिंगला पाठवायचं आहे, म्हणजे वरिष्ठांच्या आदेश सांगतो तुम्हाला, समजलं? तर त्या पद्धतीने डॉक्युमेंटला सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलांना डिस्क्वालिफाय केलेलं नाहीये, तरी सुद्धा 2 ते 3-4% मुलं डिस्क्वालिफाय झालेली आहेत. तर तिसरा जो पॉईंट आहे की पायामध्ये रॉड आहे सर काय करू? तर काही होणार नाही, टेन्शन काही घेऊ नकोस. हातामध्ये रॉड आहे, सेम पुढचा पॉईंट आहे. चौथा, हातामध्ये रॉड आहे सर काय होईल का? अजिबात काय होणार नाही. पाचवा, चष्मा.
सगळ्यात महत्त्वाचं आहे, इथं जास्तीत जास्त करून मुलांना डिस्क्वालिफाय केलं जातं, लक्षात ठेवा. पण जर लईच जास्त आहे, एकदम प्रमाणाच्या बाहेरचंच आहे, तर डिस्क्वालिफाय केलं जातं. नॉर्मल जर त्यातलं मिड लेवलपर्यंत जरी असलं तरी डिस्क्वालिफाय करत नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने चष्म्यावरती सगळ्यात जास्त प्रश्न येतात मुलांचे की सर माझं सिलेक्शन झालं, इथपर्यंत आलोय आणि मला असं होईल का, तसं होईल का? अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाहीये. चष्मा जर लईच मोठा असेल, लई म्हणजे प्रमाणाच्या बाहेर म्हणतोय, समजलं काय, तर आणि तरच डिस्क्वालिफाय करतात. नसेल, नॉर्मल चष्मा असेल किंवा मिड लेवलपर्यंत असेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. नंतर कलर ब्लाइंडनेस हा एक विषय आहे, म्हणजे तुमच्याकडे रात आंधळेपणा किंवा बाकी सगळ्याच गोष्टी असतील किंवा रंगसंगती असतील, ओळखायला येत नाहीत, तिथं गोल सर्कलमध्ये किंवा स्क्वेअरमध्ये एक डॉट डॉट दिलेले असतात आणि ते डॉटचे जे कलर असतात ते ओळखायला सांगतात. हा मुलांना एक प्रॉब्लेम असतोय. ह्याच्यावरती सुद्धा उपचार आहेत. तुम्ही स्टँडर्ड जवळचा दवाखाना वगैरे चूज करू शकता आणि त्याच्यावरती उपचार घेऊ शकता. अजूनही वेळ आहे तुमच्याकडे, समजलं? कलर ब्लाइंडनेसवरती सुद्धा डिस्क्वालिफाय करू शकता, लक्षात ठेवायचं, पण जास्त प्रमाणात असेल तर. समजलं? हा एक विषय होता जो आता सातवा होता. नंतर तिरळेपणा असेल, तिरळेपणा डोळ्यांचा लक्षात ठेवायचा. हा सुद्धा नॉर्मल असेल तरी चालेल, अतिशय वेगळा आहे म्हणजे डोळा हा इकडे फिरतोय आणि दुसरा दुसरीकडेच फिरतोय, एवढ्या मोठ्या जर प्रमाणात असेल, एकदम मोठ्या प्रमाणात, तरच मग अपात्र करू शकतात, नाहीतर नाही, लक्षात ठेवायचं. आठवा मुद्दा आहे जवळचं आणि लांबचं दिसत नाही. हे डोळ्याच्या रिलेटेड सगळे प्रॉब्लेम आहेत. काही मुलांना असं असतं की मला जवळचं दिसत नाही, मला लांबचं दिसत नाही, तर हा सुद्धा पॉईंट आहे, तो सुद्धा एवढा तिथं चेक केला जात नाही, लक्षात ठेवायचं. वरचा जो आहे पॉईंट म्हणजे चष्मा आणि कलर ब्लाइंडनेस, या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. फक्त जवळचं आणि जे लांबचं दिसत नाही हा एवढा काही डिस्क्वालिफाय करण्यासारखा पॉईंट मुंबई पोलीस किंबहुना महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये नसतो, लक्षात ठेवायचं. आठवा मुद्दा आहे खूप महत्वाचा की सर माझं ऑपरेशन झालंय, वेगवेगळे ऑपरेशन असतील, हार्टचे असेल, बाकी इकडं तिकडं सगळे ऑपरेशन असतील बॉडीचे, जन्मताच ऑपरेशन झाले सर, मोठमोठे टाके पडले सर, एवढं एवढं शिवलंय माझं पोट इथून इथपर्यंत, काय होणार काय? हे सेंट्रल डिफेन्सला चालत नाही. महाराष्ट्र पोलीस भरती किंबहुना मुंबई पोलीस भरती ह्याच्यामध्ये चालतं, काही काळजी करायची गरज नाही, लक्षात ठेवायचं. सो ऑपरेशन झाले सर, मला डिस्क्वालिफाय करतील किंवा शेजारी कोणतं सांगितलंय तुझं होणार नाही वगैरे वगैरे, आणि असं ज्या लोकांना अनुभव नाही आहे त्या लोकांनी काही मुलांच्या मध्ये कॅलिबर असताना, कॅपॅसिटी असताना त्यांना अगोदरच पॉज केलेला आहे, अगोदरच त्यांना भीती घालून त्यांना डिस्क्वालिफाय केले फिजिकलला यायच्या अगोदरच त्यांना. एवढी सुद्धा मुलं महाराष्ट्रामध्ये आहेत की मला भेटल्यानंतर सर वय निघून गेले आणि मला म्हणलं की सर मला असा असा पॉईंट आहे आणि एका व्यक्तीने मला सांगितलं आणि मी नादच सोडला, मला भीतीच आली. मी म्हणलं असं नसतं, मी हे जे पॉईंट आले ते मी सेंट्रल डिफेन्सला भरती करून दाखवले, पॉईंट आल्यानंतर रिमेडिकल दिल्यानंतर सुद्धा करून दाखवले. हा विषय काहीच नाही आपल्यासोबत. आणि मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये जाता जाता करून दाखवले, जाता जाता म्हणते. सो अशा पद्धतीनं नववा पॉईंट आहे खूप महत्वाचा, टॅटो आहे सर, माझ्या अंगावरती टॅटो आहे सर, काय करू? टॅटू विषयी खूप म्हणजे खूप भीती आहे, लक्षात ठेवा. टॅटूची रेंज असते सेंट्रल डिफेन्सला म्हणजे इथून इथपर्यंत वगैरे अशा पद्धतीनं. महाराष्ट्र पोलीस भरती किंवा मुंबई पोलीसला लक्षात ठेवा मीडियम किंवा लहान लहान स्टार वगैरे असे छोटे छोटे 3 स्टार वगैरे असे जे टॅटू आहेत चालून जातात, काय प्रॉब्लेम येत नाही, लक्षात ठेवा, चालून जातात. आता काही विद्यार्थी बघितलं की हनुमान असेल, महालक्ष्मी असेल, मोठे मोठे टॅटू आहेत, त्यांना क्वालिफाय केलेले पाठीमागे 17, 18, 19, 21 भरतीमध्ये.
त्याच्या आधीच्या भरतीमध्ये, आता रिसेंटली 21च्या पण भरतीमध्ये महालक्ष्मी आहे, हनुमान आहे किंवा महादेव आहे, जे काही तुमचं प्रेरणास्थान असेल तिथं सांगतोय. तुम्ही जे टॅटू काढलाय त्या टॅटूवरती सुद्धा सांगतोय, ठराविक रेंज असते, त्या रेंजपर्यंत चालतात. त्याच्यात जर बाहेर गेला असेल म्हणजे लईच म्हणजे इथून ते हातापासून किंवा शोल्डरपासून ते मनगटापर्यंत एवढा मोठा काढला असेल तर तुम्हाला पहिला उचलून टाकतील बाहेरमध्ये. समोर काय म्हणतोय, लईच मोठा टॅटू असेल तर मग प्रॉब्लेम येईल. 10वा पॉईंट आहे <coughs> 6 बोट आहेत सर, 6 बोट आहेत सर, मला काय होईल? सेंट्रलला चालत नाही, सेंट्रलला चालत नाही, पण स्टेट गव्हर्नमेंटला किंवा स्टेट डिफेन्सला 100% चालून जातं, काही काळजी गरज नाही, कारण हे नॅचरल उगवलेलं असतं. आपण काही त्याला काही खतपाणी घालून उगवलेलं नसतं किंवा आपण त्याची पेरणी केली आणि ते उगवले असा विषय नसतो, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं 6 बोट आहेत सर, चालेल का? चालून जातं. 11 मुद्दा एक खूप महत्वाचा की अंगावरती विविध प्रकारचे डाग आहेत, त्वचेला काही खरूज आहे किंवा त्रास होतोय किंवा पाणी सुटतं किंवा कोड म्हणतात त्याला, एक वेगळं व्हाईट सगळे स्पॉट्स असतात बॉडीवरती. सो कोड आहेत सर अंगावरती, मला डिस्क्वालिफाय करतील का, अपात्र करतील का? तर अपात्र करणार नाही, लक्षात ठेवा, अपात्र करणार नाहीत. आणि रिसेंटली SRPF किंवा बाकीचे जे काही होळीचे जे काही कार्यक्रम झालेत डिपार्टमेंट ह्याच्यामध्ये ट्रेनिंग सेंटरला, त्याच्यामध्ये काही मुलं बघितलेत मी की पूर्ण कोड भरलेला अंगावरती, तो नाचतोय, टेन्शन घ्यायची गरज नाही. समोर काय म्हणतोय, मुंबई पोलीसमध्ये डिस्क्वालिफाय केलं जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. 12 मुद्दा, दात नाहीत, दातच नाहीत तोंडामध्ये, लक्षात ठेवा. दात म्हणजे सांगतोय एक 50%, 60%, 70% तर दात पाहिजेत, लक्षात ठेवा. म्हणजे 40% दात आहेत, 30% दात आहेत, 20% दात आहेत, 42 लावलाय असा जर असेल तर तुम्हाला डिस्क्वालिफाय करतील, लक्षात ठेवायचं. एक ठराविक मध्ये 1 2 4 दात नसले तरी चालेल, काय प्रॉब्लेम येत नाही. दाढ नाही आहेत, 1 2 दाढ नाहीत, काय प्रॉब्लेम नाही, लक्षात ठेवायचं. हा एक मोठा प्रॉब्लेम होता. 13, हात पाय वाकडे आहेत सर, अशा पद्धतीनं सर माझ्या हातच वाकडा आहे, माझं पायच वाकडा आहे, तर बघा हातपाय जर वाकडे असतील तर तुम्ही 1600 मीटर मारलाय, त्याच पद्धतीने शॉर्टपुट चांगला टाकलाय, त्याच पद्धतीनं 100 मीटर मारलाय, त्याच पद्धतीने लेखी क्वालिफाय केलाय, मेरिट लिस्टमध्ये आलाय, डॉक्युमेंटमधून क्वालिफाय झालाय आणि परत तुम्ही मेडिकलला आलाय. सो एवढ्या सगळे स्टेजेस पार करत असताना एखाद्याला डिस्क्वालिफाय करत असताना मजा येईल का, आवडेल का, हा पण विषय असतो, लक्षात ठेवायचा. कारण की आमच्यासारखे लोक तुमचं पास्ट जर बघत असतील तर मग 100% त्यांना थोडंसं पाजर फुटेल. त्यामुळे असा विषय नसतो की हातपाय वाकडे आहेत सर, पाकच वाकडे, एकदमच वाकडा आहे म्हणतोय, एकदमच वाकडा आहे तर त्याच्यावरती विचार करतील, पण नॉर्मल जर असेल तर चालून जातो, याची नोंद घ्यायची आहे. 14, अपेंडिक्सचा प्रॉब्लेम आहे सर, अपेंडिक्स प्रॉब्लेम आहे सर, किंवा ऑपरेशन झाले सर, डिस्क्वालिफाय करतील का? तर अजिबात डिस्क्वालिफाय करत नाहीत, लक्षात ठेवायचं. किंवा आता जरी असेल तर सर मग लेझरचं ऑपरेशन करू काय, काय गरज नाही, नॉर्मल ऑपरेशन केलं तर चालून जातं, काय गरज नाही. 15 मुद्दा की थर्मल पॉईंट, म्हणजे हात जर तुमचे असे समोर उभा केले तर हात थरथरतात बघा असे, याला थर्मल पॉईंट म्हणतात. दोन्ही हात समोर करून तुम्हाला ठराविक सेकंदापर्यंत उभा केलं जाते आणि ज्यावेळी ते हात जास्तच हालायला लागतात एकदम प्रमाणाच्या बाहेर, त्यावेळी समजून जाते की ह्याला थर्मल पॉईंट असतो. हे सेंट्रल डिफेन्सला असतं, हे महाराष्ट्र पोलीस किंवा महाराष्ट्र डिफेन्सला हे असं काही नसतं. सो थर्मल पॉईंट जर असेल तर तिथं तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जात नाहीये आणि चेक सुद्धा केला जात नाहीये. 16 मुद्दा आहे की सर मणक्यांमध्ये गॅप आहे, मणक्यांविषयी काय असेल का, तर अजिबात डिस्क्वालिफाय केलं जात नाहीये. 17 केस, सर माझ्या डोक्यावरती केसच कमी आहे, मी टक्कलच पडलोय, माझे पांढरेच झालेत, असंच झालंय, तसंच झालंय वगैरे वगैरे, तर त्याच्यावरती काही संबंध नाही, तुम्हाला डिस्क्वालिफाय करत नाहीत, याची नोंद घ्यायची आहे.
18 मुद्दा आहे की हातापायाला घाम येतो. असले छोटे छोटे प्रश्न मुलांचे असतात आणि ते घाबरून जाते म्हणून हे छोटे छोटे पॉईंट घेतलेत. म्हणजे आमच्यासाठी जरी छोटे वाटत असेल तर त्या मुलांसाठी मोठे वाटत असतात आणि ते 15 दिवस 20 दिवस झोपत नाही असं डॉक्युमेंटला झालं. याच्या आधीच्या पोलीस भरतीमध्ये पण असंच झाले. पण ह्याच्यावरती सुद्धा तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला डिस्क्वालिफाय करत नाहीये. 19 नंबर बीपीचा प्रॉब्लेम आहे किंवा बीपीचा प्रॉब्लेम असेल किंवा तिथं तुम्हाला बीपी चेक केले जाते, लक्षात ठेवायचं. तर बीपी वगैरे चेक केल्यानंतर जर बीपी आढळली चुकीच्या पद्धतीनं, रेंज म्हणतोय, तर डिस्क्वालिफाय करत नाही. तुम्हाला 1-2 दिवस थांबावं लागतं आणि नॉर्मल येऊपर्यंत तुम्हाला ते थांबवलं जातं आणि परत रिमेडिकल देऊन परत फिट केलं जातं. अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही, अजिबात टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. 20वी हे आहे की युरिन चेकअप केलं जाते तुमचं, युरिन टेस्ट म्हणतोय, तुमचं युरिन घेतले जाते आणि युरिन टेस्ट केली जाते. सकाळी गेल्यानंतर संध्याकाळपर्यंत तुम्हाला सगळे टेस्ट मिळून जातात आणि तुम्हाला क्वालिफाय केलं जाते, टेन्शन काही घ्यायची गरज नाही. पण युरिनमध्ये काही वेगळ्या प्रकारचे काही फॉन्ट जर आढळले तर लक्षात ठेवायचं, 100% तिथे विचार केला जातोय, पण डिस्क्वालिफाय करणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे. 21 इतर चाचणी, हृदयाची चाचणी, हिची चाचणी, तिची चाचणी एवढ्या जास्त प्रमाणात घेत नाहीत तरी सुद्धा कधी कधी घेतल्या जातात. सो इथे सुद्धा घाबरून जायची गरज नाही. जे प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासारखे असतात, जे प्रॉब्लेम भीतीने होतात, म्हणजे आता मेडिकल आहे मला डिस्क्वालिफाय करतील का अशा पद्धतीनं, सो जे भीतीने प्रॉब्लेम आहे त्याला एक दिवस वेळ दिला जातो आणि त्याला शांत करून मग मेडिकल घेतलं जाते, मग ते फिट होते, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीने. नंतर 22वा मुद्दा आहे की तोत्रेपण आहे. तोत्रेपण आहे सर, मला काय करू, म्हणजे मध्ये मध्ये अडकतो वगैरे, काही विषय नाही, हे नॉर्मल आहे, टेन्शन काही घेऊ नका, अजिबात टेन्शन काही घेऊ नका. सो हा एक विषय आहे. नंतर 27वा पॉईंट आहे शुगर आहे सर. शुगर वगैरे असलं काय चेकआउट केलं जात नाही आणि असली तरी सुद्धा एवढं डिस्क्वालिफाय करतात असं मी अजूनही बघितलं नाही, लक्षात ठेवायचं. सो शुगर अँड डिस्क्वालिफाय केले असा काही विषय येणार नाही. 28वा मुद्दा आहे कान तपासणी. माझी कान तपासणी म्हणजे कानाचे प्रॉब्लेम आहेत, कानाच्या पडद्याला होल आहे, ऐकूच येत नाही वगैरे वगैरे, तर असलं काय चेकआउट केलं जात नाही आणि केलं तर डिस्क्वालिफाय करण्याची शक्यता 0.0.00 आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कान तपासणी किंवा कानाचे जे काही प्रॉब्लेम असेल त्याच्याविषयी विषय म्हणजे लईच ऐकू येत नसेल, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर म्हणतोय, काहीच ऐकू येत नाही एका कानानं, तर त्याच्यावरती विचार केला जाईल आणि थोडक्यात अपात्र सुद्धा केलं जाईल, लक्षात ठेवायचं. पंचावन्न मुद्दा आहे की वेरिकोज वेन म्हणजे पायांमध्ये आपल्या खाली शिनच्या इथे बॅक साईडला म्हणतोय मसल्स, तर याच्यामध्ये जे वेरिकोज वाईन्स किंवा वाईन्स आहेत पायामध्ये सर डिस्क्वालिफाय करतील का, तर हे सेंट्रल गव्हर्नमेंटला असते, स्टेट गव्हर्नमेंटला याच्यावरती विचार केला जात नाही, लक्षात ठेवायचं. सो मुलांमध्ये हे एक भीती होती की वेरिकोज वेन म्हणजे पायामध्ये जे असतात मसल्समध्ये, तर त्याच्यामध्ये पायाच्या शिरा म्हणतात त्याला, पाठी बॅक साईडला, सो त्या ज्या असतात वेरिकोज वाईन वगैरे, तर ह्याच्यामध्ये काय होते का वेनमध्ये, तर काहीही होत नाही, लक्षात ठेवायचं, टेन्शन काही घ्यायची गरज नाही. 29वा मुद्दा आहे की चरबीच्या गाठी आहेत बॉडीमध्ये, चरबीच्या जर गाठी असतील तर त्याच्यावरती ट्रीटमेंट तुम्ही घेऊ शकता आणि त्यांचं प्रमाण कमी करून तुम्ही मेडिकलला जाऊ शकताय. हे जे काही सगळे आहेत ह्याच्यावरती सायंटिफिक इलाज आहेत तर लक्षात ठेवायचं, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी किंबहुना मुंबई पोलीससाठी. सेंट्रलला मात्र ह्याच्यावरती थोडासा कितीही तुम्ही वाकडे गेला तर काय फरक पडत नाही, लक्षात ठेवा. प्रॉपर ट्रीटमेंट करून घेणारा कोच असावा लागतो सोबत, जसं आमच्यासारखे असतील.
समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने चरबीच्या गाठी असतील तर सर मग मला डिस्क्वालिफाय करतील का? तर नाही करत. आणि जर असतील, लईच प्रमाणात जास्त असतील तर तुम्ही ट्रीटमेंट घेऊ शकताय. 15 ते 20 दिवस तुमच्याकडे आहेत, त्यांना कमी आणू शकताय. चेकअप झाल्यानंतर जरी वाढले तरी काय फरक पडत नाही. तिसरा मुद्दा आहे मूळव्याध. जो मूळव्याधचा विषय आहे त्याच्यावरती लक्षात ठेवा, एवढं क्रॉसमध्ये जाऊन किंवा एवढं डीपमध्ये जाऊन मुंबई पोलीस किंबहुना महाराष्ट्र पोलीस भरतीचं चेकअप होत नाही, मेडिकल लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही घ्यायचं काळजी घ्यायची काही गरज नाही, लक्षात ठेवायचं. सो हा एक मुद्दा होता. 31वा मुद्दा होता की छातीवर खाली आहे सर, छाती जरी वर खाली असेल काही प्रमाणात तर चालून जाते, काही प्रॉब्लेम येणार नाही, लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा हा 31वा पॉईंट झाला. आणि 32वा पॉईंट तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की सर गुप्तांगाचा विषय किंवा आपलं प्रायव्हेट पार्ट विषयी लक्षात ठेवायचं. सगळ्यात महत्त्वाचा महिला असतील किंवा मुलं असतील, सो अशा पद्धतीनं सेंट्रलला हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आणि डीपमध्ये जाऊन चेकआउट केला जातं, लक्षात ठेवायचं. पण महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये सगळ्या डिपार्टमेंटमध्ये इथं हात सुद्धा घालत नाहीत, लक्षात ठेवायचं, बघत सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका की बाबा माझा पास्ट अशा पद्धतीने होता किंवा मला असे असे मोठे प्रॉब्लेम आहेत प्रायव्हेट पार्टचे, तर तिथं टेन्शन घ्यायची गरज नाही, तुम्हाला डिस्क्वालिफाय करत नाही, तुम्हाला पात्र केलं जातं, याची नोंद घ्यायची आहे. आता हा झाला एकदम 32-33 पॉईंटच्या मेडिकलचा विषय, जे छोटे छोटे होते आणि तुमच्यापर्यंत आपण शेअर केलेले आहेत. आता खूप महत्त्वाची गोष्ट की सर हे झालं मेडिकल पॉईंट, खूप भारी वाटलं असं तुम्हाला ऐकून की एवढ्या प्रकारचे सुद्धा मेडिकल पॉईंट असतात. जवळजवळ 50 पॉईंट मी सांगू शकतोय ॲट अ टाइम आणि त्याच्यावरती उपचार पण सांगू शकतो, लक्षात ठेवायचं, कारण की 16 वर्ष ह्यातच गेलेत आमचे. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचे मेडिकल पॉईंट झाले आणि स्टार्टिंगला सांगितलं डेट कधी येईल, त्याच पद्धतीने मेडिकल पॉईंट कोणते, त्याच्यावरती उपचार पण आहेत. तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरकडे जाऊन सुद्धा करू शकताय किंवा स्टँडर्ड कोच असतील तर त्यांच्याकडे जाऊन सुद्धा उपचार करू शकता, लक्षात ठेवायचं. म्हणजे व्हेरिकोज वाईनवरती, वेनवरती कशा पद्धतीनं ट्रीटमेंट आहेत, कशा पद्धतीनं सायंटिफिक त्याच्यावरती एक्सरसाइज आहेत त्याच्या जेणेकरून ते कमी होतात. सो अशा पद्धतीनं या गोष्टी झाल्या. आता खूप महत्त्वाचा विषय की स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये फरक आहे का मेडिकलमध्ये? तर 100% सेंट्रल गव्हर्नमेंटला यातला एक जरी पॉईंट असेल ते डिस्क्वालिफाय करतात, स्टेट गव्हर्नमेंटला यातले किती पॉईंट असू देत जास्तीत जास्त करून डिस्क्वालिफाय करत नाहीत, लक्षात ठेवायचं. चुकूनच कलर ब्लाइंडनेस, चष्मा ह्याच्यासाठी जास्तीत जास्त करून डिस्क्वालिफाय करतील किंवा कानाचा आवाज एवढंच, बाकी कशासाठी तुम्हाला डिस्क्वालिफाय करत नाही, लक्षात ठेवायचं. बिंदास राहायचं, बिंदास राहायचं. आणि सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या मेडिकलमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. कोणीही टेन्शन घ्यायची गरज नाही, कोणीही टेन्शन घ्यायची गरज नाही. समोर काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं मुलांच्या मनामध्ये जे प्रश्न होते की सर कशा पद्धतीने मेडिकल होणार, काय होणार, हे झालं मुंबई पोलीस भरती बोललं, पण महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये पण सेम याच पद्धतीने आहे. मग कुठलेही गट असू दे, त्याच्यामध्ये पोलीस असू दे, चालक असू दे, जे कॉन्स्टेबल असू दे, चालक असू दे, कारागृहवाले असू दे, बॅट्समनवाले असू दे, SRPF वाले असेल किंवा कुठलेही असू दे, कुठल्याही डिपार्टमेंटचे कुठलेही मेडिकल असू दे, अजिबात एवढं स्ट्रिक्टली चेक केलं जात नाही, लक्षात ठेवायचं. आणि आता तर वेळ कमी आहे, लवकर लवकर ट्रेनिंगला बोलवलंय किंवा ट्रेनिंगला त्यांना पाठवायचं, सो अशा पद्धतीने फास्ट पद्धतीनं हे सगळे प्रोसेस करून घेणार याची नोंद घ्यायची आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता की सर कशा पद्धतीने होणार मेडिकल, कधी होणार आणि एवढे मोठे पॉईंट्स असतील तर डिस्क्वालिफाय करतील का वगैरे वगैरे. तर 1 ते 2% जे मगापासून 2-3 पॉईंट बोलले त्याच्यामध्ये फक्त डिस्क्वालिफाय करू शकतात, अदरवाईज तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. सो मेडिकल पॉईंटबद्दल अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला 100% आवडली असेल तर एक विनंती करतोय की आपल्या या चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे जे पॉईंट्स असतील, मुद्दे असतील, जे तुम्हाला अपडेटेड तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम हा महाराष्ट्रातला एकमेव अधिकृत चॅनल तुमच्यापर्यंत करत असतो. सो विनंती करतो, पहिला आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांना ज्यांना आपला हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी मॅक्झिमम पद्धतीने आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला मात्र विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं सगळ्या पोलीस भरतीसाठी किंवा सेंट्रल डिफेन्ससाठी आणि इतर गोष्टींसाठी भरतीसाठी, रिक्रुटमेंटसाठी तुम्हाला जर असेच इन्फॉर्मेशन ऑफिशियल आणि अधिकृत हवी असेल, ते पण 8-8 दिवस, 10-10 दिवस, 15-15 दिवस, तर पहिला आपल्या टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या सगळ्याच्या सगळ्या ग्रुपच्या लिंक दिलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन तुम्ही जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना मेडिकल चेकअपसाठी मुंबईच्या लक्षात ठेवायचं, तुम्हाला शुभेच्छा देतोय. आणि गोष्ट खूप महत्वाची की जाता जाता रिमेडिकल दिल्यानंतर घाबरून जायची गरज नाही, लक्षात ठेवा. रिमेडिकल दिल्यानंतर शांत व्हायचं आहे, ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्यावरती विचार करा, शांत व्हा आणि परत जायचं आहे. ज्या मेडिकलचा विषय की भीतीनं झालेले असतात प्रॉब्लेम, तिथं तर कंट्रोल होते आणि म्हणून एक दिवस दिला जातो, रिमेडिकल देऊन तुम्हाला परत फिट केलं जातं. समोर काय म्हणतोय, तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.